संगमनेर जवळेबाळेश्वर येथील वनपाल चैतन्य कासार यांची नुकतीच अकोले येथे बदली झाल्याने त्यांचा निरोप समारंभ जवळेबाळेश्वर या ठिकाणी संपन्न झाला आहे. चैतन्य कासार हे गेल्या साडेतीन वर्षापासून जवळेबाळेश्वर येथे वनपाल म्हणून कार्यरत होते. नुकतीच त्यांची बदली अकोले येथे झाल्याने त्या निमित्ताने या निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून बाळेश्वर देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष श्री शिवाजी फटांगरे हे होते. यावेळी एम एम फटांगरे ट्रस्ट कमिटीचे माजी अध्यक्ष श्री वाघ, जवळे बाळेश्वरचे उपसरपंच अतुल कवटे, विनायक भोईर, रंगनाथ कोठवळ, श्री नवले सर, नवनाथ पांडे तसेच सर्व वनविभाग कर्मचारी बाळू वाबळे, बाळू वायळ, तुकाराम गोडे, दत्तू थितमे, बाळू जाधव, सुभाष काळे आणि पठार भागातील गावकरी मोठ्या संख्येने हजर होते. सदर कार्यक्रम घडवून आणण्यासाठी वनरक्षक गजानन पवार, वनरक्षक अरुण देशमुख यांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले आहे. वनपाल चैतन्य कासार यांची जवळे बाळेश्वर पंचक्रोशीमध्ये साडेतीन वर्ष अतिशय उत्कृष्ट काम केले आहे. सदर परिसरात त्यांनी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड, रोपांचे संगोपन, अनेक छोटे मोठे बंधारे, पाणी अडवण्यासाठी विशेष प्रयत्न केले आहेत.